SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रिपाई आठवले गटात दिग्गजांचा प्रवेश, उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांची प्रमुख उपस्थिती. सविस्तर वृत्त असे: खंबीर नेतृत्व ग्रामीण जिल्हाध्यक्ष भारतजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली तसेच दादाजी महाले, सुरेश वाघ, किरण पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली दिलीप शेजवळ, नानाजी आहिरे, अमोलजी मोरे, सुनीलजी शिंदे, विनोद जाधव यांचा आज दिनांक 13 मे रोजी रिपाई आठवले गटात जाहीर प्रवेश करण्यात आला. हा प्रवेश सोहळा रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या प्रसंगी प्रवेश सोहळ्यासाठी समाधानजी उशिरे, समाधान जगताप, बाळासाहेब जोशी, उमेश रोकडे, योगेश भरीत, भुरा जगताप, संदीप केंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. नामदार रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रकाशजी लोंढे यांच्या आधिपत्याखाली हे प्रवेशकर्ते अधिक जोमाने काम करतील, असे यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी बोलताना सांगितले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबाचा नाशिक जिल्हा बालेकिल्ला, ह्या बालेकिल्ल्याचा हा झंझावात दररोज दररोज वाढत असतो आणि यामध्ये अनेक दिग्गज नेते हे प्रवेश करते आहेत. परंतु हे दिग्गज नेते प्रवेश करते नाही आहेत, तर हे जिद्दीनं काम करणारे आहेत का जे ह्यापूर्वीसुद्धा पॅन्थरच्या चळवळीमध्ये कामकाज करत होते. परंतु काही ठिकाणी मतभेद असताना, परिवारात आहेत आमच्या मतभेद असतात, लोक म्हणतात आमचे 100 गट आहेत, आहेत आमचे 100 गट, अ ब क ड, पण विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या रिपब्लिकन पक्षाचा एकच बाप आहे आणि त्याचं नेतृत्व रामदासजी आठवले साहेब करतात. म्हणून हे सर्व लोक जिद्दीनं या पक्षाच्या सोबत आहेत. म्हणून मला ह्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा सार्थ अभिमान आहे. भारतजी जगताप हे ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली दादाजी महाले, सुदेश वाघ, किरण पगारे आणि दिलीप शेजवळजी यांच्या खंबीर नेतृत्वाची मार्गदर्शनाखाली आणि रिपब्लिकन पक्ष नामदार आठवले साहेबांच्या गतिमान पद्धतीने चालणाऱ्या पक्षामध्ये नानाजी आहिरे, अमोलजी मोरे, सुनीलजी शिंदे, विनोदजी जाधव आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माननीय समाधानजी उशिरे साहेब हे चंदनपूरचे आहेत. हे सर्व रिपब्लिकन पक्षाच्या ह्या प्रवाहामध्ये सामील झालेत. मी मनापासून त्यांचं जोरदार टाळ्या गजरात त्यांचं अभिनंदन करा, आभार माना. मी अभिमानाने सांगेल का हा न थांबणारा झंझावात आहे. तुम्ही यशस्वीपणे कामकाज करतायत.
गतिमान पद्धतीने काम करावे ही सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे. आणि या इच्छेपोटी काही ठिकाणी काही कालावधीनंतर तुमच्यावर यशस्वी जबाबदारी दिली जाणार आहे. जी जबाबदारी सुद्धा तुम्हाला, जसं झेंडा तुमच्या हातात आहे, गमछा तुमच्या खांद्यावर आहे, टोपी आहे, हा रिपब्लिकन पक्ष विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. त्यासाठी सुद्धा तुम्हाला यशस्वी जबाबदारी दिली जाईल, ती सुद्धा तुम्ही पार पडा. पुनश्च भारत जगताप आणि त्यांच्या टीमचं एकदा जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा. ज्या दिवसापासून ग्रामीण जिल्हा अध्यक्ष झाल्यानंतर ज्या गतिमान पद्धतीनं फक्त पक्ष संघटना वाढवली नाही तर जिद्दीनं कार्यकर्ता निर्माण केला, पॅन्थरच्या चळवळीला गतिमान पद्धतीनं वाटचाल करण्यासाठी दादाजी सहित आपण दोघा चौघांनी, सुधीर भाऊने आपण जी योगदान आहे म्हणून तुमचा मला सार्थ अभिमान आहे. पक्षामध्ये दररोज लोक प्रवेश करतात, आम्ही त्यांना यासाठी प्राधान्य देतो की बाबांनो, उशिरा का होईना रिपब्लिकन चळवळ फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष कोण घेऊन जात असेल तर नामदार रामदासजी आठवले साहेब घेऊन जात असेल. म्हणून तुमचं ह्या पक्षामध्ये नाही, रिपब्लिकन पक्षामध्ये नाही, तर रिपब्लिकन परिवारामध्ये तुमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. तुमच्या हातून अशाच पद्धतीनं फक्त जातीय तणाव निर्माण होणार नाही, कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, पण माझा पक्ष गतिमान पद्धतीने कसा पुढे जाईल, मला तुमचा अभिमान यासाठी आहे की आता आगामी ज्या निवडणुका आहे, निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला यशस्वी जबाबदारी पार पाडायचे, अशाच पद्धतीने तुम्ही कामकाज करावे, अशा लाख लाख शुभेच्छा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.